नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडणार आहे त्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे 200 ची तेजी. या प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर घेऊया. तत्पूर्वी देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा भाव हा 4400 ते 4700 च्या दरम्यान दिसत आहे आणि सध्याचा भाव निच्चांकी स्तरावरती आहे. इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात निच्चांकी स्तर येण्याची शक्यता नाही, म्हणजे इथून पुढे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. जरी सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली नाही तर तेजी मात्र येण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसेल. ही तेजी 15 तारखेनंतर सुरू होईल आणि ही तेजी येत्या 30 दिवसात 200 रुपयाची असण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला रेंज बाउंड परिस्थितीमध्ये या ठिकाणी जर बघितलं तर 4600 ते 4900च्या दरम्यान दिसेल. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव वाढला वधारला आणि 15 फेब्रुवारी पर्यंत 5000 पार गेला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असताना एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये जर विक्री केली तर आपला होईल फायदा, ज्याच्यामध्ये 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50%, 5200च्या भावावर जर उर्वरित 25% सोयाबीन विकलं तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.